shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेषतः गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात 3 दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. हा सण संपूर्ण भारतामध्ये विविध नावाने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची सुद्धा पद्धत आहे. ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी. बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थ जे आहेत ते नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा देखील आहे. भोगीच्या नावातच असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये जे पण भोग आहेत ते जर आपल्याला संपवायचे असतील तर भोगीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, दान केलं आणि त्याचबरोबर जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि उद्या आहे ravivar, त्याचबरोबर आहे उद्या भोगी. आणि आपल्या जीवनामध्ये म्हणजे आपल्या आदल्या जन्माचे किंवा ह्या जन्माचे जे पण आपल्याकडनं कळत नकळत झालेली पापं असतील आणि त्याचे जे भोग आपल्याला भोगावे लागतात ते जर आपल्याला दूर करायचे असतील तर आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपले सर्व दोष नष्ट होऊन आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा दूर होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीचे हे जे 3 दिवस आहेत ते अतिशय महत्त्व आहेत. 3 दिवस म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते भोगी आणि दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांती आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांती. ह्या 3 दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ह्या 3 दिवसामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याबरोबर दान करायला खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे हे भोग आहेत ते नष्ट होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी राहील. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा जर आपल्याला नजर लागलेली असेल. आपल्याला नजर कशी लागते, बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो आणि आपल्याला यश देखील मिळतं, पण आपली जी प्रगती होते ती बऱ्याच लोकांना बघवत नाही, आपल्यावर ते जळतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची अडचणी किंवा अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला जर आपण काही असे विशेष उपाय केले तर ह्या सगळ्या त्रासांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी प्रयत्न करून आपल्या घराचं वातावरण जे आहे ते चांगलं ठेवा. कोणत्याही प्रकारची घरामध्ये कटकट होणार नाही, कलह नाही होणार, भांडणं नाही होणार, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे. कारण जर तुम्ही ह्या दिवसांमध्ये अशा प्रकारचे तुमच्या घरामध्ये कलह झाले तर वर्षभर तुमच्या घराला कटकटही लागत असते. त्याचबरोबर ह्या 3 दिवसामध्ये तामसी पदार्थ, मांस, मच्छी, मदिराचं सेवन देखील वर्ज्य मानलं गेलेलं आहे. जेवढं जास्त तुम्हाला दान करता येईल, आपल्या पितरांच्या नावाने तुम्ही दान केलं तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या पितरांचे सुद्धा भरभरून आशीर्वाद हे मिळणार आहेत. आणि म्हणूनच जे आहे आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जेवढ्या जास्त सेवा करता येतील तेवढ्या आपल्याला ह्या दिवसांमध्ये करायच्या. तर चला जाणून घेऊया आता तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर कधीही हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक कापूरदानी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कापूरदानी नसेल तर एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापराच्या घ्यायच्या. मी नेहमी सांगते की घरामध्ये भीमसेनी कापूर असणं फार गरजेचं आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनवलेला सुद्धा असतो आणि त्याचबरोबर जे आहे त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतो. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे तीळ. उद्याच्या दिवसाला तिळाचं किती महत्त्व आहे तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे आणि म्हणूनच आपल्याला थोडेसे तीळ हे लागणार आहेत. तर आपल्याला हा उपाय कुठे करायचा, तर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली वाईट गोष्ट जी पण येत असते ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनं येत असते आणि आपण जो हा उपाय करणार तो संध्याकाळी करणार आहेत आणि संध्याकाळची वेळ जी असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर अशा वेळेमध्ये जर आपण असे काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे प्लेटमध्ये, त्याचबरोबर थोडेसे तीळ घ्यायचे आणि कापूर जो आपल्याला आहे दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे. कधीही कापूर जो आहे माचीसच्या तिलीने बिलकुल प्रज्वलित करायचा नसतो. आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती वाटी किंवा प्लेट जी असेल ती ठेवायची आहे आणि तिथेच आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला मंत्रोच्चार करायचा आहे. आपल्याला shree swami samarth जय जय स्वामी समर्थ तुम्ही ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. कारण जसं कापूर प्रज्वलित होतोय त्याचबरोबर आपण हे मंत्रोच्चार करताय, त्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या सकारात्मक लहरी येत आहेत आणि त्यामुळे जे आपल्या घरामध्ये असणारे जे पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, वास्तुदोष असतील, तिळाचा जो उपाय करतो त्यामुळे आपल्याला पितृदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा कापूरचा उपाय आहे, प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दुःख, दारिद्र्य, संकट दूर होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होते. कारण ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास हा असतो. कारण पांढरे तीळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षितही होत असते. नक्की करा, तुम्हाला चांगलाच अनुभव ह्याचा येणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ.